भाषणात एक ओघ होता की भाजपचाच महापौर म्हणेल.
ओघात नाही, जाणीवपूर्वक बोललो.
भविष्यामध्ये युती होणार आहे की नाही होणार आहे?
असं आहे, महापौर होणार म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि आमच्या मित्र पक्षाशी बैठका होतील हे सांगितलंय आणि बैठकीमध्ये चर्चा करू जागा वाटपाची. महापौर भाजपचा होईल हे मी बोललो. कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये, संघटनेमध्ये असं थोडं म्हणणार आहे मी की महापौर भाजपचा होणार नाही, अशी अपेक्षित आहे का तुला? त्यामुळं भाजपचा महापौर होईल आणि त्याच्याबरोबर संघटनेमध्ये काम करत असताना मित्रपक्षाशी एकत्र येण्याची आमची पहिल्यापासूनची प्रथा आहे.
राज्य पातळीवरती भाजप आणि शिवसेनेची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये म्हणा, महानगरपालिकेमध्ये युती होणार आहे का, त्या दृष्टीने काही पावलं आहे?
जे नेते वर निर्णय करतील त्या निर्णयाप्रमाणे खालचे निर्णय होतील.
म्हणजे दादा, तुमच्या विधान परिषद सभेमध्ये तुम्ही प्रचारक होता, अर्थात इनडायरेक्टली खालच्या इलेक्शनमध्ये सुद्धा तुमची जबाबदारी वाढते. अशा वेळी
लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या या प्रत्येक वेळेस कधी कधी राज्य पातळीवरच्या साऱ्याच पक्षाने स्थानिक पातळीवर निर्णय घ्या अशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत
दादा,
आणि त्यामुळं वरच्या सूचना जशा येतील तसे पाळणारे पैकी आम्ही आहे.
पालकमंत्री पदाचा तिढा अजून सुटलेला नाहीये, काय नेमकं
तो विषय मुख्यमंत्र्याच्या अधिकारातला आहे, माझ्या अधिकारातला नाही.
चंद्रशेखर बावनकुळे मंत्री झाल्यानंतर पुन्हा तुमच्याकडे पुन्हा एकदा प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा येणार असल्याचं
मला असं वाटतं की आमची संघटना तुम्ही नका चालू, आम्हाला चालू द्या.
संजय राऊत असं म्हटलंय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांच्यासह अजितदादांचा राजीनामा द्यावा. संजय राऊत म्हणतात.
कोण म्हणलं?
संजय राऊत असं म्हणतात.
ते आमच्या पक्षाचे पदाधिकारी आहे का संजय राऊत? त्यांनी त्यांचा पक्ष सांभाळा, वाताहत झाली, त्यांच्यामुळे युती तुटली. आता जर त्यांना उद्धव ठाकरेंना सांभाळला नाही तर आदित्य ठाकरेमध्ये उद्धव ठाकरेमध्ये भांडणं लावू शकतात ते. देशमुखांची हत्या झाली त्याचं आम्ही समर्थन करत नाही. जे कोणी दोषी असतील त्याचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करण्याचं काम सरकार करेल. मला असं वाटतं की आता सगळेच जे काही गुन्हेगार आहेत त्यांचं CIDकडे प्रकरण गेलेलं आहे आणि त्या प्रकरणात दोषींना पकडून नक्कीच सरकार त्यांना सजा देईल याची मला स्वतःला खात्री आहे.
दादा, तुमच्या पक्षाचे धस जेव्हा असा आरोप करतात, ते इनडायरेक्टली तुमच्या पक्षाच्या प्रमुखांच्या यंत्रणेवरती ऑब्जेक्शन घेतात असं नाही वाटत का?
काय काय
धस ज्याप्रमाणे सभागृहामध्ये टीका करत आहे तुमच्या मित्र पक्षाच्या मंत्र्यावरती, याशिवाय यंत्रणेवरती सुद्धा ते ऑब्जेक्शन दाखवत आहेत. अशा वेळी पक्षप्रमुख गृहमंत्री असतील म्हणा किंवा मुख्यमंत्री आहेत, त्यांच्यावरती इनडायरेक्टली ऑब्जेक्शन होत नाही का सुरेश धसांचं?
ते मला असं वाटतं ज्यांना त्यांना ज्याचा त्याचा अर्थ काढावा. आपल्या मनातल्या वेदना त्यांनी बोलून दाखवलेल्या आहेत आणि एखाद्या माणसाला ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो त्या वेदना बोलून दाखवण्याचा अधिकार आहे.
28 तारखेच्या मोर्चामध्ये सत्ताधारी कोणी सहभागी होणार का? 28 तारखेच्या मोर्चामध्ये सत्ताधारी सहभागी होतील.
घेऊ.
मोर्चा सहभागी होतील का म्हणजे
सहभागी होणार का? बीडला जो निघतोय.
बीडच्या मोर्चात तुम्ही सहभागी होणार का?
या विषयामध्ये ज्याला ज्याला गांभीर्य त्यांनी आम्ही काही कोणाला थांबवलं नाही की सहभाग घेऊ नका म्हणून. पक्षाचा असा कुठलाही आदेश नाही आहे की कोण्या मोर्चात जाऊन कोण्या मोर्चात जाऊन असा आदेश नाही आहे आमचा.
असं काही वाटतं या दोन्ही घटनांवर, परभणी आणि बीडच्या घटनेवर राजकारण केलं जातं असं तुम्हाला वाटतं? परभणी आणि बीडच्या घटनेवर राजकारण होतं असं तुम्हाला वाटतं?
काही घटना घडली या देशात तरी राजकारण करतातच लोक, पण घटना गंभीर आहे. या घटनेत जे कोणी दोषी त्यांना पकडले गेलं पाहिजे आणि त्यांना योग्य सजा झाली पाहिजे, हे आमचं मत.
ठीक आहे.